नमस्कार मी रोहिदास एआर न्यूज आणि डी पी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत दर्शको सध्या आपण आहोत सोलापूरमध्ये आपण पाहतो या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचा महारण संग्राम सुरू आहे त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आलेला आहोत या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट असेल त्याचबरोबर या प्रभागातील विविध उमेदवार असेल त्यांचे संवाद साधतो आपण या ठिकाणी पाहू शकता एकवीस नंबर मधील उमेदवार या ठिकाणी प्रचार रॅली करतायत प्रत्येक मतदारचे होम टू होम प्रचार करतात तर या सोबत आपल्यासोबत उमेदवार आहेत त्यांचे संवाद साध्या काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत एकंदरीत काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्यांचा संवाद साध्या काय पाहूया त्यांच्याशी या आपल्यासोबत उमेदवार आहेत एकवीस नंबर मध्ये तर ते सगळे हे सगळे बीजेपी चे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया नमस्कार एकंदरीत तुम्ही आता होम होम प्रचार करताय काय प्रतिक्रिया आहेत काय भावना आहे तुमच्या आ, तसा प्रचाराला रिस्पॉन्स नमस्कार माझं नाव मंजिरी संकेत किल्लेदार मी प्रभाग क्रमांक एकवीस क मन उमेदवार आहे भाजपची प्रचाराला होम टू होम प्रचार करताना रिस्पॉन्स चांगला मिळतोय पॉझिटिव्ह मिळतोय भाजपचं जे आता लाट आहे किंवा जे चांगली कामं बीजेपीकडनं केली गेली आहे त्याला सगळ्यांकडनं कौतुक होत आहे आणि चांगला प्रतिसाद एकंदरीत आमच्या प्रभागात आम्ही चौघ उमेदवार आहोत हो चांगला आहे मतदारांना मी आवाहन करेन की सुट्टी आहे मतदानाला बाहेर पडा आपल्या हक्काचा नगरसेवक निवडून द्या जेणेकरून तुम्हाला हक्काने सगळी तुमची डेव्हलपमेंटची कामं करून घेत आहेत काय सांगा तुमचं नाव मी संगीता शिवाजी जाधव प्रभाग एम मधून एकवीस मधून उभारलेली आहे काय भावना आहे तुमच्या माझ्या भावना अशा आहेत की मी कष्ट करू महिला आहे तर मी सगळ्या नागरिकांची कळकळीची सगळं मला माहित आहे काय नागरिकाची काय आवश्यकता आहे ती आहे मी जवळून पाहिलेली आहे <laughs> तर मी त्यांची समक्षा मला जरी निवडून दिलं भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने <laughs> तर मी त्यांची समक्षा जवळून सोडवी नमस्कार मी सातवी प्रशांत बडवे प्रभाग क्रमांक एकवीस द म्हणून मी भाजप भाजपकडनं मला मिळालेली काय तुमच्या प्रभागात काय म्हणजे काय समस्या आता प्रभागामध्ये आम्ही फिरतोय भरपूर दिवस झालं तर लोकांच्या ठराविक समस्या जसे की रस्त्याचं असतील किंवा गटारीच्या वगैरे समस्या असतील ड्रेनेजच्या समस्या असतील कचरा रिलेटेड चे संबंध असतील या सगळ्या लोकांच्या समस्या आहेत निवडणूक झाल्यानंतर आम्ही निवडून आलो की आम्ही त्याचा त्यांना सोडून देऊ येता पंधरा तारखेला सुट्टी आहे पण आपण घरात न बसता बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावा एवढा काय आपलं नाव शिवाजी वाघमोडे मी प्रभाग क्रमांक एकवीस ब मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे या भागातील या नगरसेवक होते ते एम पक्षाकडून निवडून आल्यामुळं आपल्या ह्या भागातल्या हिंदू नागरिक लोकांचे जे भाग आहेत त्या भागामध्ये कुठलीही डेव्हलपमेंट झालेली नाही प्रत्येक ठिकाणी आम्ही जात असताना नागरिक आम्ही नगरसेवक कोण आहे आतापर्यंत बघितलाच नाही अशी त्यांची भावना आहे तर आमच्याकडून त्यांची अपेक्षा आहे की व ह्या भागात ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या दिल्या पाहिजे सोलापूर शहरामध्ये ह्या भागामधील भरपूर समस्या त्या नगरसेवकांनी सोडवलेल्या नाहीत आम्ही आमच्या सर्व चार भारतीय भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांची आमची आम्ही एक इच्छा बांधलेली आहे की या प्रत्येक भागात ज्या ज्या समस्या नागरिकांच्या असतील ते प्रामाणिकपणे आम्ही सोडणार आहोत काय प्रतिसाद आहे नागरिकांचा लोकांचा चांगला प्रतिसाद आहेत लोक खुश आहेत मोदींवर खुश आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर मु जी महिलांसाठी योजना जी आणलेली आहे लाडकी बहीण त्या लाडकी बहिणीवरून सर्व महिला खुश आहेत त्या आणि आय टी पार्क सोलापूरमध्ये होत आहे त्यासाठी इथले युवक पण खुश आहेत किंवा लवकरात लवकर इथे आय टी पार्क व्हावं आणि आता दुहेरी पाईपलाईनचं काम झालेलं आहे आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी आपल्या सोलापूर शहरातल्या पाणी प्रश्नासाठी दिलेले आहेत लवकरात लवकर सोलापूर शहराला एक दिवस हळ पाणी येणार आहे एक दिवस म्हणजे दररोज पण पाणी देण्याचा संकल्प इथल्या आमदारांनी केलेला आहे तर लोकांना समाधान करत आहेत था आणि था शंभर टक्के आम्ही जर तुम्ही नागरिकांनी आम्हाला निवडून दिलं तर लोकांना ज्या ज्या प्रश्न ज्याच्या अडचणी आहेत ते सर्व प्रामाणिकपणे आम्ही सोडवू सोडवणार मतदारांना काय आवाहन मतदारांना विनंती करतो की या भागात गेल्या पाच वर्षामध्ये जो विकास झाला नाही ज्या तुमच्या अडचणी सोडवल्या गेल्या नाहीत त्या आम्ही प्रामाणिकपणे शंभर टक्के सोडू तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या चारही उमेदवारांना बहुमताने निवडून द्या हे होते बीजेपीचे उमेदवार एकवीस नंबर वार्डमधून विविध चार उमेदवार आहेत त्यांचे संवाद साधला ते म्हणतात की या ठिकाणी आम्हाला तुम्ही साथ द्या आम्ही तुमचं समस्या सोडवू अशा पद्धतीने हा प्रचार चालला आहे तरी अशा पद्धतीने वेगवेगळे अपडेट आपण देणार आहोत तर पात्र हा अपडेट एआर रहा। न्यूज आणि डीपी न्यूज धन्यवाद